मढ या ठिकाणी पोलीस स्टेशन होते. मढ गावठाणचे पुनर्वसन झाल्याने त्यानंतर पोलीस स्टेशन हे ओतूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत वर्ग करण्यात आले. मढ पोलीस स्टेशन अंतर्गत येणारी गावे मढ, सीतेवाडी, पारगाव, बगाडवाडी, तळेरान, खुबी करंजाळे, खिरेश्वर, वाटखळे, पांगरी, कोळवाडी, पिंपळगाव जोगा, सांगनोरे. पूर्वी ही गावे मढ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत होती, परंतु आता या गावांना ओतूरचे अंतर जास्त होते. याच गावावरून नगर कल्याण राष्ट्रीय महामार्ग गेल्याने या महामार्गावरती अपघाताचे प्रमाण वाढत आहे, गुन्ह्याचे प्रमाण, अवैध धंद्याचे प्रमाण वाढत आहे. म्हणूनच जवळचे पोलीस स्टेशन म्हणून मढ या ठिकाणी पोलीस स्टेशन मंजूर व्हावे अशी मागणी समस्त गावकऱ्यांनी केली आहे. लवकरात लवकर प्रशासनाने याकडे लक्ष देऊन येत्या पंधरा ऑगस्टला या पोलीस स्टेशनला मंजुरी देऊन चालू करण्यात यावी अशी मागणी माजी पंचायत समिती सदस्य महेंद्र सदाकाळ यांनी दिली आहे.
एक मिनटं. मढ या ठिकाणी <clears throat> जुनी पोलीस चौकी या ठिकाणी होती पूर्वीची. त्यानंतर या ठिकाणी दोन हजार सोळा साली उद्घाटन झालं. त्याबद्दल या ठिकाणचे त्यावेळेचे विद्यमान पंचायत समिती सदस्य महेंद्रभाऊ सदाकाळ होते. तुम्ही काय पाठपुरावा केला होता या पोलीस चौकीबद्दल, काय सांगाल?
अ, नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमचं सर्वप्रथम या ठिकाणी धन्यवाद मानतो की तुम्ही हा विषय खऱ्या अर्थाने या भागाच्या प्रगतीसाठी घेतला आहे. खरं तर मिथुन भाऊ, ही जी पोलीस चौकी आहे ही जुन्या काळापासून जुन्या मढमध्ये त्या ठिकाणी होती, परंतु गावाचं पुनर्वसन झाल्यानंतर या ठिकाणी ही पोलीस चौकी दोन हजार सोळाला या ठिकाणी पुण्याने नव्याने बांधण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यावेळीचे ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ए पी आय मुजावर साहेब या ठिकाणी होते. खरं तर त्यांनी अतिशय हा विषय म मन लावून घेतल्यामुळे हा वि ही पोलीस चौकी त्या ठिकाणी नव्याने बांधण्यात आली. परंतु ही पोलीस चौकी बांधण्यापाठीमागे संपूर्ण मढ ग्रामस्थ, मढ बारागाव या लोकांच्या सहखर्चातून ही पोलीस चौकी बांधण्यात आलेली आहे. परंतु ही पोलीस चौकी बांधण्याचा प्रमुख हेतू हा आहे की या ठिकाणी ओतूर पोलीस स्टेशन या ठिकाणाहून बावीस किलोमीटर आहे आणि या ठिकाणी माळशेज घाट हा अतिशय जवळ असलेला मढपासून सहा किलोमीटर आहे. आणि मग यावेळी होणारे अपघात रात्री रात्री कधी दिवसा या ठिकाणी अपघात होत असतात किंवा गुन्हे घडत असतात. मग अशा वेळी या भागा मढ बारागाव भागातील मग खुबी असो, खिरेश्वर असो, कंजाळे असो, कोल्हेवाडी असो, पिंपळगाव जोगा असो किंवा मग तळेरान, पारगाव, सीतेवाडी, मढ, वाटखळ, पांगरी, कोळवाडी किंवा तळमाची, कोकाटेवाडी अशी अनेक गावे जी आदिवासी भागातील गावं आहेत. मग अशा वेळी या ठिकाणी रात्री जर चुकून एखादा अपघात घडला किंवा गुन्हा घडला तर त्यावेळी ह्या लोकांना जाण्यासाठी ओतूरशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून त्यावेळीची परिस्थिती बघून मुजावर साहेबांनी आणि इथल्या ग्रामस्थांनी निर्णय घेतला की आपण ह्या गावामध्ये पुन्हा एकदा नव्याने ही पोलीस चौकी सुरू करू आणि सर्वांच्या श्रमदानातून आणि सहकार्यातून आणि स्वखर्चाने ही पोलीस चौकी बांधण्यात आली. पण त्या पोलीस चौकी बांधण्यामागचा हेतू हा अतिशय प्रामाणिक होता की या ठिकाणी असलेल्या लोकांची गैरसोय टाळावी आणि या ठिकाणी नव्याने लोकांना या ठिकाणी जो लांब जाण्याचा जो प्रवास टाळण्याचा हेतू जो होता आणि या ठिकाणीच लवकर त्यांना मदत मिळावी, परंतु मदत ही आम्हाला या ठिकाणी होत नाही. या ठिकाणी तीच तक्रार पुन्हा नव्याने येत आहे की वारंवार आपण पोलीस स्टेशनला कळवून सुद्धा या ठिकाणी ही पोलीस चौकी चालू होत नाही. हे खूप मोठं दुर्दैव म्हणायला लागेल ह्या भागात.
अ, तुम्ही अ, काय पाठपुरावा केला याच्याबद्दल?
ज्या ठिकाणी आम्ही वारंवार जे जे ए पी I या ठिकाणी नव्याने येतील त्यावेळी मग उदाहरणार्थ त्याच्यावेळी थोरात साहेब, मुजावर साहेब बदलल्यानंतर थोरात साहेब होते, त्याच्यानंतर बनसोडे साहेब होते, कांबळे साहेब होते, सचिन खांडगे साहेब होते आणि आता आता आलेले थाटे साहेब, या सर्वांना आम्ही वारंवार सांगतोय की या ठिकाणी ही पोलीस चौकी चालू करा, कारण ही पोलीस चौकी चालू केल्यानंतर या ठिकाणी असलेल्या भागामध्ये लोकांचे प्रश्न जे काय असतील ते तातडीने लोकांची येण्या जाण्याची सोय टळेल किंवा लोकांना होणारा त्रास कमी होईल. आणि या ठिकाणी होणारे अपघात जे असतात ते खूप मोठ्या प्रमाणावर आहेत, कारण माळशेज घाट हा दिवसरात्र चालू आहे आणि अशा वेळी पावसाळ्याच्या वेळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अपघात होत असतात आणि यावेळी मग त्या लोकांना सोय ती त्याची गैरसोय होते. आणि हाच विषय महत्त्वाचा असल्याकारणाने आम्ही या ठिकाणी एस पी साहेबांना एस पी ऑफिसला सुद्धा याचा पाठपुरावा केला आहे. आदरणीय मुजावर साहेबांचा ती एक प्रमुख हेतू असा होता की या ठिकाणी पोलीस चौकी न राहता या पोलीस चौकीचं रूपांतर पोलीस स्टेशनमध्ये व्हावं आणि म्हणून त्यावेळी एस पी साहेबांना आम्ही सुद्धा पत्र दिले, मढ ग्रामपंचायतच्या वतीने पत्रव्यवहार केलेला आहे की या ठिकाणी पोलीस चौकी न राहता पोलीस स्टेशन व्हावा. पण आता आम्हाला असं वाटतंय की पोलीस स्टेशन होईल तेव्हा वेळ होईल, पण आता ही पोलीस चौकी चालू व्हावा ही आम्ही प्रमुख मागणी आमची आहे. कारण या ठिकाणी पोलीस चौकी चालू झाली तर तुम्हाला सांगतो की या ठिकाणचे लोकांचे प्रश्न जे जाण्या येण्याचा प्रश्न आहे किंवा त्यांची जी गैरसोय होती तो ते टळेल. फक्त पोलीस स्टेशनची लोक पंधरा ऑगस्ट असेल किंवा सव्वीस जानेवारी असेल त्या दिवशी या ठिकाणी येतात, झेंडावंदन करतात आणि तो दिवस फक्त या ठिकाणी पूर्ण वेळ थांबतात, परंतु इतर दिवशी या ठिकाणी डोकूनही बघत नाही. त्यामुळे आम्हाला आज कधी कधी असं वाटतं की एवढी चांगली मोठी पोलीस चौकी बांधून लोकांनी स्वखर्चाने बांधून त्याचा वापरही होत नाही, याचे आम्हाला खूप मोठं दुःख या ठिकाणी वाटतंय.
अ, तुम्ही अनेक वेळा एस पी साहेबांकडे हा प्रस्ताव दिला आहे. अ, तुम्ही विद्यमान तुमचं सरकार सत सत्तेमध्ये आहेत, याबद्दल तुम्ही अ, इतक्या वर्षांनी काय का पाठपुरावा काय नाही केला मग?
नाही, आम्ही अनेक वेळा याचा पाठपुरावा केला आहे. आमच्या मढ ग्रामपंचायतकडून या ठिकाणी अनेक वेळा पाठपुरावा झाला आहे, परंतु खरा पाठपुरावा जो पोलीस स्टेशन ओतूरकडून होणं गरजेचं आहे किंवा D Y S P Junnar या ठिकाणी होणं अतिशय गरजेचं आहे, त्या ठिकाणून खऱ्या अर्थाने पाठपुरावा होत नाही. कारण एस पी साहेबांना जे गुन्ह्याची नोंद इथे किती प्रमाणे गुन्हे नोंद होतात किंवा इथे अपघाताचं प्रमाण किती आहे ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी पाहूनच त्या ठिकाणी पोलीस स्टेशन होत असतं. परंतु आमचं म्हणणं आहे की गुन्ह्याची नोंद किंवा अपघात प्रमाण हे किती हे नंतर तपासलं जाईल, पण तुम्ही पोलीस चौकीत या ठिकाणी चालू करा, किमान तीन चार पो या ठिकाणी असलेले कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहू द्या आणि ते कर्मचारी दररोज इथे या ठिकाणी आले तर या ठिकाणी जे अपघाताचं प्रमाण आहे किंवा गुन्ह्याचं प्रमाण हे शंभर टक्के कमी होईल. का या लोकांना माहीत पण नाही त्या लोकांना का बाबा मढला पोलीस चौकी चालू झाली आहे आणि आता आपल्या त्या ठिकाणी असणारे मग पोलीस असतील, या ठिकाणी असणारे अवैध धंदे असतील ते ऑटोमॅटिक आपोआप बंद होतील आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी लोकांना न्याय मिळा न्याय दिल्यासारखं होईल.
या ठिकाणी विद्यमान सरपंच आहेत, लोकनियुक्त सरपंच अरुणताई मस्करे. अ, काय सांगाल ह्या चौकीबद्दल तुम्ही?
नमस्कार. आमचं एवढंच म्हणणं आहे की या ठिकाणी जर पोलीस चौकी झाली तर इथं जे गुन्हे आहेत किंवा जे ॲक्सिडेंटचं प्रमाण आहे त्याच्यावरती थोडा आळा बसला जाईल आणि लोकांनी जे श्रमदान करून किंवा स्वखर्चाने जी बांधली आहे त्या लोकांना नक्कीच यामधनं न्याय मिळ मिळेल.
मग दोन हजार सोळापासून बंदच आहे?
हो, बंदच आहे.
ठीक आहे.
आम्हाला ओतूर पोलीस मिथुन साहेब, आम्हाला आमच्या तुमच्या माध्यमातून एवढंच आम्हाला कळवायचं आहे की आपण जे आजचं जे उपक्रम उपक्रम हाती घेतलेला आहे त्या उपक्रमाच्या माध्यमातून आमची एवढीच मागणी आहे की ओतूर पोलीस स्टेशनचे ओतूर पोलीस स्टेशन आणि जे आपलं D Y S P office आहे जुन्नर, यांना एवढीच आपल्या मा माध्यमातून मागणी आहे की लवकरात लवकर ही पोलीस चौकी सुरू करावी आणि खऱ्या अर्थाने लोकांना न्याय द्यावा अशी आमची आपल्याकडे मागणी आहे.
न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, आज चोवीस तास, मढ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.